आणि सरकारला सांगा की त्यांना फाशी द्या, नाही तर जाळा रस्त्यात द्या आमच्याकडे त्यांना, मग आम्ही त्यांचं काम करतो, काय करायचंय. आणि मला एक सांगायचं, असं काय करायच्यात पोलिसांक जाण्यापेक्षा यांना इथंच हाणलं पाहिजे.
तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केलात, त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त सुरक्षित बहीण योजना सुरू करा, असा आमचा विचार आहे.
तर आता शाळेने पण खबरदारी घेतली पाहिजे की म्हणजे असं सी सी टी व्ही कॅमेरे आणि बाथरूमकडे स सी सी टी व्ही कॅमेरे असे लावलेच पाहिजे, कारण का मुलांची, मुलींची, मुलांची पण आता सुरक्षा वाटायला लागली आम्हाला.
मला सुद्धा आज दोन मुली आहेत, म्हणून ह्या दोन मुलींचं पण आणि सगळ्या मुली आपल्याच आहेत, म्हणून त्याला आपण मुलींना आपलं वाचवलं पाहिजे आणि मुलींना पण आपण सक्षम केलं पाहिजे. चुकीचं झालं आहे अशाला फाशी द्या, चौकामध्ये उभे करून फाशी द्या. सरकार काय निर्णय घे त्याची वाट बघू नका अजिबात.
शाळेला नक्कीच कळवावं असं वाटतं, कारण ह्याची हमी तर आपल्याला स्वतःला घ्यायची आहे, कारण आपली मुलगी सेफ आहे की नाही यासाठी मला स्वतः शाळेशी बोलावं लागेल आणि मी नक्कीच बोलणार आहे.
त्याच्यावर सी सी कॅमेरा तर पाहिजेच, टॉयलेटमध्ये पण पाहिजे, परत वर्गात पण पाहिजे, सगळीकडे सी सी कॅमेरे पाहिजेत. आणि पोलिसांनी हे ते म्हणजे एक तरी पोलीस पाहिजेच शाळेमध्ये.
तर किळसवाणी अशी दुर्घटना आहे. मनात आता एक प्रश्न असा निर्माण होतो की मुलीला जेव्हा आपण शाळेमध्ये सोडतो तेव्हा मुलगी जाताना आपल्यासमोर जाते, पण येताना कितपत सेफ आहे आणि कितपत जोपर्यंत आपण तिला बघत नाही आहोत तोपर्यंत खूप मनाची घालमेल होत राहते.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतामध्ये चाललंय काय, देशभरातून संतप्त प्रतिक्रिया ज्या वेळेला कलकत्त्यामधील महिला DOCTOR वरती अत्याचार झाला आणि त्याच्यानंतर बलात्कार करून तिला मारून टाकण्यात आलं, अशी निर्घृण हत्या झाल्यानंतर या ठिकाणी देशभरातून त्याच्या संतप्त प्रतिक्रिया आल्या. हे होतं ना होतं तेवढ्याच badlapur मध्ये चिमुकल्या मुलींवरती अत्याचार करण्यात आला आणि फार घृणास्पद कार्य करण्यात आलं. ह्या अशा नराधमांना म्हणा किंवा अशा विकृत मनस्थितीतल्या लोकांवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी पूर्ण राज्यभरातून पालकांची मागणी व्हायला लागली. badlapur आतील संतप्त लोकांचा उद्रेक, संतप्त पालकांचा उद्रेक आपण पाहिला जाईल इतर माध्यमांच्या माध्यमातून. आपण आता दादर या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शाळेच्या बाहेर आहोत. या ठिकाणी देखील काही पालकांकडून आपण प्रतिक्रिया घेणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्या मानसिकता, त्यांची भावना आणि आपल्या पाल्यांच्या, आपल्या मुलांच्या साठी त्यांच्या असलेल्या प्रतिक्रिया आपण समजून घेतोय. आपल्यासोबत इथे काही महिला आहेत.
ताई, काय नाव आपलं?
माझं नाव वृषाली परब आहे. माझी मुलगी ते पीपल एज्युकेशन शाळेमध्ये शिकते. अत्यंत जो काही प्रकार आता घडलेला आहे, अत्यंत किळसवाणा प्रकार घडलेला आहे, अत्यंत किळसवाणी अशी दुर्घटना आहे. मनात आता एक प्रश्न असा निर्माण होतो की मुलीला जेव्हा आपण शाळेमध्ये सोडतो तेव्हा मुलगी जाताना आपल्यासमोर जाते, पण येताना कितपत सेफ आहे आणि कितपत जोपर्यंत आपण तिला बघत नाही आहोत तोपर्यंत खूप मनाची घालमेल होत राहते. तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक मुलीने किंवा प्रत्येक आईने आपल्या लहान मुलांना खरंच जागृत करायला पाहिजे किंवा जागृत करूनसुद्धा ह्या घटना घडत आहेत, याला जबाबदार आहे कोणी असं म्हणता येणार नाही मला. पण ही गोष्ट मी नक्की सांगू इच्छिते की शाळेमध्ये जेव्हा मुली आहेत तर शाळेमध्ये शौचालयाबाहेर स्पेशली मुलींसाठी एक लेडीज असावी तिथे, मग मावशी म्हणा किंवा काय तुम्ही अवेलेबल करा. कारण कसं आहे, आत्ता जे घडलं हे शाळेमध्ये आहे, जे badlapur मध्ये जी घडलेली गोष्ट आहे ती शाळेमध्ये घडलेली गोष्ट आहे. तर लेडीज टॉयलेट बाहेर लहान मुलींसाठी खरंच हे गरजेचं आहे आणि तेवढं शाळेने याची दक्षता घ्यावी.
आपण शाळेकडे काय कळवणार आहात का म्हणजे पाल्य म्हणून?
शाळेला नक्कीच कळवावं असं वाटतं, कारण ह्याची हमी तर आपल्याला स्वतःला घ्यायची आहे, कारण आपली मुलगी सेफ आहे की नाही यासाठी मला स्वतः शाळेशी बोलावं लागेल आणि मी नक्कीच बोलणार आहे.
माझं नाव मनीषा स्वप्नील जाधव, मी वरळीला राहते. माझ्या या मुली या पीपल एज्युकेशन सोसायटी ही शाळा, त्याच्यामध्ये इंग्लिश मिडियममध्ये शिकतात. आता त्या नाईन इयर्सच्या आहेत. तर हे जे प्रकरण घडलं आहे ना ते खूप भयानक झालेलं आहे badlapur चं. badlapur काय KOLKATA ला पण झालेलं आहे. म्हणजे आता ह्या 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 वर्षी तर भरपूर चाललं आहे. त्याच्यामुळे आम्ही जे मुलांना सोडतो शाळेमध्ये ते आम्ही ह्या शाळेत सोडून आम्ही जातो ना, मग आमचं लक्ष सगळं इकडे राहणार ना. कसं मग मुलांचं आम्ही कसं हे करणार? जर आम्ही मुलांना सोडून जाऊ शकत नाही ना. सरकारने काहीतरी त्याच्यावरती मात केला पाहिजे, त्यांना चांगली शिक्षा झाली पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे की दुसरं कोणी त्यांनी कोणी हा विचारच करणार नाही, अशी शिक्षा ज सरकारने ह्यांना या लोकांना द्यायला पाहिजे. खरं म्हटलं तर
मुलांच्या मुलींच्या सुरक्षेसाठी काय केलं पाहिजे?
सी सी कॅमेरा लावायला पाहिजे आणि एक कॉन्स्टेबल तरी शाळेमध्ये ठेवायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे मुलांकडे कोण येईल जाईल, परत स सर असतात, हे असतात, आपण कोणावर विश्वास ठेवू शकत नाही ना, त्यांच्यावर त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. आणि मेन शाळेची जिम्मेदारी आहे की मुलं काय करतात, कुठे जातात हे लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यावर सी सी कॅमेरा तर पाहिजेच, टॉयलेटमध्ये पण पाहिजे, परत वर्गात पण पाहिजे, सगळीकडे सी सी कॅमेरे पाहिजेत. आणि पोलिसांनी हे ते म्हणजे एक तरी पोलीस पाहिजेच शाळेमध्ये, त्याशिवाय हे नाही होणार अजिबात.
माझं शीतल सुभाष कानोलकर, मी दादरलाच राहते. म्हणजे हां, हे चांगलं झालेलं नाही आहे, कारण का शाळेचं नाव तर बदनाम झालंच आहे, पण त्याशिवाय दुसऱ्या इतरां शाळांना पण भीती वाटते आता.
badlapur
म्हणजे मुली जिथे असतील तिथे जास्त म्हणजे तर आता शाळेने पण खबरदारी घेतली पाहिजे की म्हणजे असं सी सी टी व्ही कॅमेरे आणि बाथरूमकडे स सी सी टी व्ही कॅमेरे असे लावलेच पाहिजे. कारण का मुलांची मुलींची मुलांची पण आता सुरक्षा व वाटायला लागली आम्हाला, त्यामुळे ते सुरक्षा ही पाहिजेच आणि C C T V camera सगळीकडे लावले पाहिजे असं आहे. त्यामुळे आम्हाला बरं वाटेल म्हणजे असं केलं तर. हां, म्हणजे जय महाराष्ट्र.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
पैसा तो पूरा चाहिए, चाहे गरीब हो चाहे अमीर हो, लेकिन टीचर लोग की जिम्मेदारी है, यहाँ के काम करता की जिम्मेदारी है कि सब अपना बच्चा उनके पास देकर जाता है. हमारे घर में लड़कियाँ हैं तो ऐसा कैसा चलेगा, कैसे बच्चे लोग के? वो तो बड़ी थी, अगर बड़ी बच्ची रहेगी लड़की लोग तो बोलेंगे अरे वो लड़की खराब है, वो बच्ची लोग में क्या खराबी थी? वो नालायक लोग के जो हो गए बेवड़ा वोड़ा स्कूल में नहीं मांगता है, कोई कायदे का रहा तभी उनको ड्यूटी पे लगाइए ना. हाँ, अब जो ऐसा करे तुरंत उनको फांसी दे दो, उनके जिंदा हक नहीं है. उनके घर में माँ बाबा माँ बहन है कि नहीं?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, मला सुद्धा दोन मुली आहे, पण आता हे जे झालंय कृत्य काल ते खूप चुकीचं काम झालं आहे. त्याचा निषेध केलाच पाहिजे आणि त्याला शिक्षा केलीच पाहिजे. आणि सरकारची सरकार काय करेल ती वाट बघू नका, कारण की सरकारने हेच केलं. कोपरीचा विषय पण तसाच राहिला आहे, त्यांना अजून सजा झाली नाही आहे. म्हणून हा विषय आपण सर्वांनी मिळून पुढे घेऊया. मला सुद्धा आज दोन मुली आहेत, म्हणून ह्या दोन मुलींचं पण आणि सगळ्या मुली आपल्याच आहेत, म्हणून त्याला आपण मुलींना आपलं वाचवलं पाहिजे आणि मुलींना पण आपण सक्षम केलं पाहिजे. आणि आता आपण ह्या वयामध्ये मुलींना शिकवतो की बॅड टच काय गुड टच आहे, पण जर चार वर्षाच्या मुलीला एवढं एवढं पण त्यांना नसतं नॉलेज, पण हे सगळं चुकीचं झालं आहे. अशाला फाशी द्या, चौकामध्ये उभे करून फाशी द्या. सरकार काय निर्णय घे त्याची वाट बघू नका अजिबात, कारण की हे आता ही प्रवृत्ती वाढत चालली आहे. ही एकदम घाणेरडी प्रवृत्ती देशामध्ये निर्माण होते, त्याला आपण वेळीच रोखलं पाहिजे. ही आम्हाला
वीस हजार महिलांवर रेप
हो, म्हणून आपण आपल्या मुलींना वाचवलं पाहिजे. नमस्कार.
काय नाही, तेच badlapurचं खूप वाईट झालेलं आहे आणि खूप प्रत्येक शाळेला सरकारने पण यांनी सांगितलं पाहिजेत की तुम्ही म्हणजे मुलं तुमच्या जबाबदारीवर पाठवतात, मावश्या लेडीजच्या याच्या छोट्या पोरांना मावश्याच पाहिजेत, पुरुषात पुरुषांच्या हातात नाही. आणि आई वडील सोडून दुसऱ्यांच्या हातात पोरं द्यायचेच नाही, ते गेटच्या बाहेर एकटे आले पण नाही पाहिजेत.
पोरांची जबाबदारी त्यांच्यावर असते दिवसभर, त्याच्यासाठी कारण भीती वाटते आता स्कूलमध्ये पाठवायला पोरांना. माझी एक मुलगी दुसऱ्या पण शाळेत आहे, मी तिला पण सांगून ठेवलं, मी मुलाला पण सांगितलं, कारण विकृत माणसं काय मुलगा मुलगी बघणार नाही आहे, त्याच्यामुळे मी पोरालाही सांगितलं, पोरीलाही सांगितलेलं आहे. आणि सरकारला सांगा की त्यांना फाशी द्या, नाही तर जाळा रस्त्यात द्या आमच्याकडे त्यांना, मग आम्ही त्यांचं काम करतो, काय करायचं आहे. आणि मला एक सांगायचं, असं काय करायच्यात पोलिसांक जाण्यापेक्षा यांना इथंच हाणलं पाहिजेत, बाहेरच तोडलं पाहिजे त्यांना.
माझं नाव शुभांगी अमर पाटील, राहणारी वरळी कोळीवाडा. जे काही झालेलं आहे त्यामुळे खूप ते विचित्र झालेलं आहे. आज आमच्याही मुली आहेत, आम्ही बाहेर पडतो सात साडेसातच्या नंतर, येते बारा वाजता, त्यामुळे आम्हालाही भीती वाटते की काय होईल आमच्यासोबत, आज आम्ही सुरक्षित घरी जाऊ की नको, तो विचार पडतो. आणि तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केलात, त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त सुरक्षित बहीण योजना सुरू करा असा आमचा विचार आहे. तस तसं तुम्ही ना सक् सरकारांनी काय तर विचार करा.
पालकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. सरकारकडे काही विशेष मागण्या देखील केलेल्या आहेत. इथे लहान मुलांच्या मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. समाजामधील या अशा विचित्र घडलेल्या प्रकारामुळे ज्या ठिकाणी पाहावं त्या ठिकाणी संताप पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.